नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Santoshkumar Rangdal या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बारावी इतिहास प्रकरण पहिले युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास या पाठातील शेवटचे दोन मुद्दे यावरती अभ्यास करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण या पाठातील जे महत्त्वाचे मुद्दे आहेत याविषयी थोडक्यात उजळणी करूत. युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास यामध्ये आपल्याला एकूण सात महत्त्वाचे मुद्दे, ठळक मुद्दे या प्रकरणात आहेत. पहिला मुद्दा युरोपातील धर्मयुद्धे, क्रुसेडेस आणि त्यांचे दूरगामी परिणाम. दुसरा मुद्दा युरोपातील प्रबोधनाचा काळ. तिसरा मुद्दा विज्ञानाचा विकास. चौथा मुद्दा विविध क्षेत्रातील वैज्ञानिक शोध. पाचवा मुद्दा भौगोलिक शोध आणि शोधक. सहावा मुद्दा औद्योगिक क्रांती आणि सातवा मुद्दा आर्थिक राष्ट्रवाद. विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या भागामध्ये युरोपातील धर्मयुद्धे, क्रुसेडेस आणि त्यांचे दूरगामी परिणाम, त्यानंतर दुसरा मुद्दा युरोपातील प्रबोधनाचा काळ आणि तिसरा मुद्दा विज्ञानाचा विकास याविषयी माहिती घेतली, चर्चा केली. त्यानंतर आपण त्यानंतरच्या भागामध्ये चौथा मुद्दा विविध क्षेत्रातील वैज्ञानिक शोध आणि पाचवा मुद्दा भौगोलिक शोध आणि शोधक याविषयी माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आज आपण प्रकरण पहिले युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास यामधील शेवटचे दोन महत्त्वाचे मुद्दे अभ्यासणार आहोत. यामधील सहावा मुद्दा आहे औद्योगिक क्रांती आणि सातवा मुद्दा आर्थिक राष्ट्रवाद याविषयी माहिती आपण चर्चा करणार आहोत. औद्योगिक क्रांती. औद्योगिक क्रांती म्हणजे हस्तउद्योगाकडून यांत्रिक उत्पादनाकडे झालेले संक्रमण होय. युरोपात अठराव्या आणि एकोणीसाव्या शतकात बाष्पशक्ती, जलशक्ती यांचा वापर करून उत्पादनाच्या प्रक्रियेत यंत्राच्या वापरास सुरुवात झालेली. औद्योगिक क्रांती येण्यासाठी भांडवलशाहीचा विकास होणे आवश्यक असते. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उद्योगधंद्यांची मालकी किंवा गुंतवणूक करण्यासाठीचे भांडवल ज्यांच्याकडे आहे असा भांडवलदार वर्ग उदयास आलेला आहे. क्रांतीमध्ये भांडवलशाहीची वैशिष्ट्ये याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ. भांडवलशाहीची वैशिष्ट्ये: लोकांना लागणाऱ्या वस्तू कमीत कमी किमतीत तयार करणे, अशा वस्तूंची किंमत कमी ठेवण्यासाठी श्रमाचा मोबदला कमी देणे, अधिकाधिक नफा कमविणे. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उद्योगांची खाजगी मालकी ही असते. उत्पादनाला उत्पादकाला वस्तूंचे उत्पादन करून तिची किंमत ठरविण्याचे आणि नफ्याचे प्रमाण ठरविण्याचे स्वातंत्र्य असते, तर उपभोक्त्याला निवडीचे स्वातंत्र्य असते. तर या अंतर्गतच भांडवलशाही अर्थव्यवस्थेचे व्यवस्था, अंतर्भूत गोष्टी किंवा त्यांची वैशिष्ट्ये अशा प्रकारे आपल्याला सांगता जमतील. उत्पादन साधनावर खाजगी मालकी असते. उत्पादकाला वस्तूंचे उत्पादन करून किंमत ठरविण्याचे अधिकार असतात. नफ्याचे प्रमाण ठरवण्याचे उत्पादकाला अधिकार देण्यात आलेले असतात. उपभोक्त्याला वस्तू निवडण्याचे स्वातंत्र्य असते. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे भांडवलशाहीची वैशिष्ट्ये आपण पाहिलेली आहेत. औद्योगिक क्रांती घडून येण्याची कारणे आपण पाहणार आहोत. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती घडून आली. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती घडून येण्यासाठी अनुकूल पार्श्वभूमी होती आणि यावरती आपल्याला प्रश्न अशा प्रकारचा विचारला जाऊ शकतो, पुढील विधान सकारण स्पष्ट करा. आणि ते विधान असं दिलेलं असते, औद्योगिक क्रांती सुरुवात सर्वप्रथम इंग्लंडमध्ये झाली आणि त्याची कारणे आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. तर थोडक्यात इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती घडून येण्याची कारणे आपण या ठिकाणी पाहूत. तर इंग्लंडमध्ये लोह खनिज व कोळशाचे साठे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. दमट हवामानामुळे सुती धागे बनविणे तुलनेने सोपे जाते, त्यामुळे इंग्लंडमध्ये सुती कापड उद्योग भरभराटीस आलेला आहे. हे एक कारण ठरलेलं आहे. त्यानंतर इंग्लंडच्या ताब्यात वसाहतींचा मोठा प्रदेश होता, म्हणजे वसाहतवाद इंग्लंडने स्वीकारलेला होता आणि वसाहती मोठ्या प्रमाणामध्ये वसाहतींचा प्रदेश हा इंग्लंडच्या ताब्यामध्ये होता आणि या प्रदेशातून उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल आयात करणे इंग्लंडला सहज शक्य होते. हे एक महत्त्वाचं कारण होतं की इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती ही घडून आलेली आहे. आता औद्योगिक क्रांतीला लागणारा कच्चा माल आणि कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्का माल नाविक सामर्थ्याच्या जोरावर वसाहतीमध्ये विक्रीसाठी पाठव पाठवता येऊ लागलेला आहे आणि नाविक सामर्थ्य हे इंग्लंडचं मोठ्या प्रमाणामध्ये होतं. इंग्रज व्यापाऱ्यांना मिळणाऱ्या नफ्यातून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त भांडवल उपलब्ध झाले होते. याच्याच जोडीला कमी मोबदल्यात कामगारांचे श्रम उपलब्ध असल्याने वस्तूंच्या किमती कमी ठेवणे शक्य झालेले आहे. आणि या सर्व प्रा पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर या सर्व पार्श्वभूमीवर इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीची सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांती घडवून येण्याची ही कारणे आपल्याला दिसून येत. वेगवेगळ्या भागावरती जशा प्रकारे परिणाम झाले त्याच प्रकारे भारत ही एक इंग्रजांची वसाहत होती आणि या औद्योगिक क्रांतीचे भारतावर सुद्धा परिणाम झालेले आहेत. आता कोणकोणते परिणाम झालेले आहेत यावरती कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात, तर औद्योगिक क्रांतीचे भारतावर झालेले परिणाम स्पष्ट करा. त्याचप्रकारे तुमचे मत नोंदवा अशा प्रकारसुद्धा आपल्याला स्वाध्यायामध्ये प्रश्न देण्यात आलेला आहे. औद्योगिक क्रांतीचे भारतावर दूरगामी परिणाम झाले यावरती आपले मत व्यक्त करायचे, मत नोंदवायचे आपले. तर मत नोंदवत असताना इंग्लंडमधील औद्योगिक क्रांतीचे भारतावर दूरगामी परिणाम झालेले आहेत या मताशी मी सहमत आहे अशा प्रकारे आपण सुरुवात करायची. आता का कारण आहे आपण का या मताशी सहमत आहोत ही त्याची कारणं आपल्याला द्यायची आहेत. तर त्याचे अनेक कारणं आहेत आणि त्यामधील कारण पहिलं कारण आहे भारतातील घरगुती उद्योगांचा ऱ्हास झालेला आहे, आहे की नाही. भारताच्या घरगुती उद्योगांचा ऱ्हास झालेला आहे. छोटे छोटे घरगुती जे उद्योग होते या ठिकाणी इमेजमध्ये देण्यात आले आणि या ठिकाणी आपण पाहतो की त्यांचा ऱ्हास झालेला आपल्याला दिसून येतो. त्याचप्रकारे भारतातील कापड उद्योगां मंदावला आहे आणि त्यानंतरचे कारण जे ठरलेले आहे ते म्हणजे इंग्रजांचे आर्थिक धोरण. भारतापेक्षा इंग्लंडच्या हिताचे हे आर्थिक धोरण झालेले होते. त्यानंतर रेल्वे वापर असल्यामुळे युरोपियन राष्ट्रांचा माल भारतात खेडोपाडी जाऊन पोहोचला होता. यातून भारताचे आर्थिक शोषण मोठ्या प्रमाणावर झाले आहे. तर या प्रकारे औद्योगिक क्रांतीचे भारतावरती दूरगामी परिणाम झालेले आहे अशा प्रकारचं आपण मत व्यक्त करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणातील शेवटचा सातवा मुद्दा जो आहे आर्थिक राष्ट्रवाद. तर या आर्थिक राष्ट्रवादामध्ये उपघटक आपण तीन उपघटकांचा अभ्यास करणार आहोत. त्यातील पहिला घटक आहे आर्थिक राष्ट्रवादामध्ये समाविष्ट कोणकोणत्या बाबी समाविष्ट आहे याविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. त्यानंतर आर्थिक राष्ट्रवादाचे परिणाम काय झालेले आहेत आणि साम्राज्यवादाची वाढीची कारणे काय आहेत हे प्रमुख तीन बाबी आर्थिक राष्ट्रवादामध्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यापैकी पहिला जो भाग आहे आर्थिक राष्ट्रवाद. तो आर्थिक राष्ट्रवाद यावरती आपल्याला प्रश्न कशा प्रकारचा येऊ शकते हे थोडक्यात आपण पहिले माहिती घेऊ. औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद व साम्राज्यवाद उदयास आला, तुमचे मत नोंदवा अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्याचप्रकारे आर्थिक राष्ट्रवाद कोणकोणत्या गोष्टीत आर्थिक राष्ट्रवादात कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो असे सविस्तर उत्तरे लिहा हे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी येऊ शकतो. किंवा संकल्पना चित्र पूर्ण करा अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न यावरती आपल्याला येऊ शकतो. तर विकासाला अत्यंत प्राधान्य देण्याबरोबरच जे प्रतिस्पर्धी राष्ट्र आहेत यांची आर्थिक नाकेबंदी करणे आवश्यक असते. त्यासाठीच वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात आणि त्या उपाययोजनामधील प्रतिस्पर्धी राष्ट्रांची आर्थिक नाकेबंदी करणे, स्पर्धक राष्ट्रांच्या व्यापारावर आर्थिक निर्बंध घालणे, आयात निर्यातीवर बंदी घालणे, इतर राष्ट्रांच्या मालावर जबर जकात आकारणी करणे यासारखे त्या ठिकाणी. त्याचप्रकारे प्रतिस्पर्धी जे काही राष्ट्र आहेत जर प्रदेशात वसाहती स्थापन करत असेल तर तेथे आपल्या वसाहती स्थापन करणे, प्रसंगी प्रतिस्पर्धेविरुद्ध युद्ध करणे या गोष्टींचा आर्थिक राष्ट्रवादात समावेश होत असतो. औद्योगिक क्रांतीने ज्या अतिरिक्त उत्पादनाला जन्म दिला त्याच अतिरिक्त उत्पादनाने आर्थिक राष्ट्रवाद आणि पर्यायाने साम्राज्यवादाला बळ पुरविलेले आहे. तर यानंतर आपण पाहू आर्थिक राष्ट्रवाद, यामध्ये आर्थिक राष्ट्रवादाचे काय काय परिणाम झालेले आहेत हे त्या ठिकाणी थोडक्यात अभ्यास. आर्थिक राष्ट्रवादाचे परिणाम आर्थिक राष्ट्रवादाचे परिणाम आपल्याला खालीलप्रमाणे किंवा या पुढीलप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी स्पष्ट करता येतील आणि यातूनच आपल्याला आर्थिक राष्ट्रवादातून साम्राज्यवादाचा जन्म झालेला आहे. भांडवलदारांसाठी नव्या बाजारपेठा मिळविणे, कच्च्या मालाची पुरवठा केंद्रे शोधणे, कच्च्या मालाचा अविरत पुरवठा चालू ठेवणे, त्यासाठी अधिकाधिक गुंतवणूकदारांना आकर्षित करणे, गुंतवणूक अबाधित राखणे या सर्वांसाठी वसाहतींचे शोषण सुरू झाले आहे. आणि अशा प्रकारे आर्थिक राष्ट्रवादाचे परिणाम आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आणि शेवटचा भाग आपण या ठिकाणी पाहणार आहोत, आर्थिक राष्ट्रवाद यामधील साम्राज्यवादाचे वाढीचे कारणे कोणकोणती ठरलेली आहेत. तर साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे अशा प्रकारे आपल्याला यावरती प्रश्न संकल्पना चित्र पूर्ण करा किंवा साम्राज्यवाद वाढीचे कारणे स्पष्ट करा अशा प्रकारचा त्या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. तर साम्राज्यवाद वाढीचे कारणे कोणकोणती ठरलेली आहेत? टोकाचा राष्ट्रवाद, औद्योगिकरण, वंशश्रेष्ठत्वाची कल्पना, आक्रमक प्रवृत्ती या बाबी साम्राज्यवाद वाढीच्या कारणे ठरलेली आहेत. यामुळेच साम्राज्यवाद अधिकच वाढीस लागलेला आहे आणि यातूनच इंग्लंड, फ्रान्स, बेल्जियम, जर्मनी इत्यादी राष्ट्रांनी कित्येक चौरस मैल प्रदेश आपल्या साम्राज्यात जोडलेला आहे. या सर्व कारणांमुळे औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद आणि साम्राज्यवाद उदयास आलेला आहे. तर या प्रकारे आपण या पाठामध्ये विविध भागांवरती चर्चा केलेली. विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण पहिले युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास यामध्ये आपण या विविध भागांमध्ये प्रमुख सात मुद्द्यांवरती चर्चा केलेली आहे. युरोपातील धर्मयुद्धे, क्रुसेडेस आणि त्यांचे दूरगामी परिणाम, दुसरा मुद्दा युरोपातील प्रबोधनाचा काळ, तिसरा मुद्दा विज्ञानाचा विकास, त्यानंतर आपण चौथा मुद्दा अभ्यासला होता विविध क्षेत्रातील वैज्ञानिक शोध. पाचवा मुद्दा अभ्यासला होता आपण चर्चा केलेली होती भौगोलिक शोध व शोधक. सहावा मुद्दा आज आपण पाहिलेला आहे औद्योगिक क्रांती. त्यानंतर आज आपण शेवटचा मुद्दा आर्थिक राष्ट्रवाद याविषयी चर्चा केलेली आहे आणि त्यावरती कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचीसुद्धा आपण चर्चा केलेली आहे.